श्री स्वामी समर्थ सर्व जण आहे सगळे मस्त चषणार मी पण मस्त मी पण आहे आता स्वयंपाक झालो काय करते मी करते साफ म्हणजे तुला काम माझं आता नंतर गेली तीनला मुलगी मुलगा जेवण आणखी स्वायत्त करायचा दिवसभर कामच जाते मला तर आता झा जाल चालू झाली आहे थंडी इकडे <laughs> खूप थंडी चालू झाली आहे सध्या कारण आतापर्यंत होता पाऊस आणि आता चालू झाली आहे थंडी थंडी एवढी भयंकर आहे इकडे चला तर मी पाहत होते आहे मी महाराजांचा फोटो आपल्या कसा आहे नक्की सांगा

आवरला आहे काम नंतर मुलगी नंतर तिला बनवायचं जेवण नंतर क्लास मला ना आरामच <tinyan> भेटत नाही पुढच्या ब्लॉग मध्ये श्री स्वामी समर्थ